Himachal Pradesh मध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे आणि हिमाचल प्रदेशला बर्फवृष्टीचा रेड अलर्ट दिला गेलेला आहे. जोरदार बर्फवृष्टी होत असल्यामुळे राज्यातले 350 पेक्षा अधिक रस्ते बंद आहेत. 450 पेक्षा अधिक वीज ट्रान्सफॉर्मर्स बंद आहेत. वीज पुरवठा खंडित झालाय. बर्फ साचल्यामुळे अटल बोगद्यातली वाहतूक सुद्धा बंद आहे. दृश्य सध्या आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी झाली. अक्षरशः बर्फाची चादर पसरल्याचं चित्र आहे. रस्ते बंद व्हावेत, जनजीवन पूर्णतः विस्कळीत व्हावं इतकी बर्फवृष्टी झालेली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याकडून. दीपक, काय नेमकी सध्या परिस्थिती आहे? हिमवर्षाव होत असल्यामुळे जनजीवनावर काय परिणाम आहे?
नक्कीच Himachal Pradesh, उत्तराखंड, जम्मू अँड काश्मीर यामध्ये मोठ्या प्रमाणावर हिमवर्षा होत आहे आणि गेल्या 15 दिवसापासून खूपच असे स्ट्रॅटेजिक रोड जे आहेत ते पण ब्लॉक होत आहे. शिवाय जम्मू अँड काश्मीरमध्ये गुलमर्ग, पहलगाम ह्या भागामध्ये खूप जास्त हिमवर्षा होत असून तिकडे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम फेस केले जात आहे.
हम्म
पूर्ण रोड ब्लॉक केले जात आहे. शिवाय पर्यटकही तिथे वाढले आहेत. परंतु आपण जर हिमाचल प्रदेशला बघितलं तर हिमाचल प्रदेशला रोहतांग पासच्या इथे पूर्णपणे रोड ब्लॉक केला आहे आणि अटल टनलच्या खाली पूर्णपणे बर्फ जमायला सुरुवात झाली आहे.
हम्म
त्यामुळे वाहतूक खूपच जास्त डिस्टर्ब झाली आहे.
हम्म
5-5, 6-6 घंट्याचे तिकडे जाम लागत आहे. शिवाय ही जी टनल आहे ती स्ट्रॅटेजिक दृष्टिकोनातून पण खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म
आर्मीची जी रसद आहे ते ह्याच मार्गाने पुरवले जाते पुढे आणि उत्तराखंडच्याही मोठ्या मोठ्या भागामध्ये हिमवर्षा होत आहे. त्यामुळे पूर्ण हिमाचल, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर ह्या राज्यांची पूर्ण जी रहदारी आहे, मोठमोठ्या रस्त्यांची जी रहदारी आहे ही ब्लॉक झाली आहे आणि सरकार फक्त त्याच्यामध्ये आता ते बर्फ काढण्याचं रेस्क्यूचे कामं सुरू करण्यात येत आहेत.
हम्म बरं दीपक, जो रेड अलर्ट दिला गेलेला आहे बर्फवृष्टी संदर्भातला, तो कधीपर्यंत असणार आहे? म्हणजे हीच परिस्थिती कधीपर्यंत पाहायला मिळेल तिथे?
साधारणतः गेल्या 15 दिवसापासून हलकी हलकी हिमवृष्टी होत आता खूपच जास्त वाढली आहे आणि सरकारचं असं म्हणणं आहे की पुढचा येणारा एक आठवडा त्यांना तरी पूर्णपणे वॉच ठेवावा लागेल त्याच्यावर.
हम्म
किंवा त्याचं कारण असं आहे की पूर्ण इतकी हिमवृष्टी झाल्याने तिकडचं टेम्परेचरही खाली जात आहे आणि तिकडचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. जर आपण पहलगाम आणि गुलमर्ग स्पेसिफिकली पाहिलं तर गुलमर्गमध्ये तर इतकी प्रॉब्लेम्स आहेत की तिकडचे लोकांना घरात राहायलाही त्रास व्हायला लागला आहे आणि आता अमरनाथ आणि गुलमर्ग आणि पहलगाम इथूनही लोकांना काढायचं का त्यांच्या घरातून आणि दुसऱ्या रेस्क्यू टेंटमध्ये ठेवायचं का असा विचारही सरकार करत आहे.
हम्म
शिवाय रोहतांग पासच्या पलीकडचे जे लोक आहेत, जे ते राहणारे रहिवासी आहे, त्यांनाही तिथून काढून दुसऱ्या जागी शिफ्ट करायचं का असा विचारही हिमाचल प्रदेशची सरकार करते.
हम्म जी दीपक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण सध्या ही दृश्य बघतो हिमाचल प्रदेशमधली जोरदार बर्फवृष्टी तिथं सुरू आहे. रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि जनजीवनावर मोठा परिणाम झालाय त्याचा. अनेक पर्यटक अडकून पडलेत.